यायची. हा?
किती लोकांचं चाललंय तुमचं रे? काय चाललंय तुमच्या शाळेमध्ये लोकांना? थांब, थांब, थांब. महाराष्ट्र निर्माण सेनेचा विजय असो. अरे, अक्षय, त्यांना काय थांब, थांबा. थांब, ती लागेल तुला. आते. कोण येतं बोला. प्रिन्सिपल कुठे जातोय याचं बोला त्यांना. प्रिन्सिपल कुठे जातोय याचं बोला. कुठे ते सगळे शाळेचे प्राचार्य वगैरे बोला त्यांना. या पालक आहे सगळे. हे आपण महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा चला चला बाहेर या, या बाहेर या, चला या.
विजय असो.
ए, इकडे या पालक सगळे. पालक इकडे या, पालक सगळे. पालक इकडे या सगळे. पालक इकडे या सगळे आतमध्ये. हो या पालक या. या इकडे आतमध्ये. या इकडे. ये बरोबर पुढे घे, पुढे चालू कर. नमस्कार, जय महाराष्ट्र. मी प्रकाश जमधडे, महाराष्ट्र नवनिर्माण सेना उपविभाग अध्यक्ष. या ठिकाणी पाहताय तुम्ही, आम्ही आता JSP शाळेतील प्रोडिजी या ठिकाणी या ठिकाणी JSPM शाळेत, JSPM कॅम्पसमध्ये प्रोडिजी शाळेमध्ये आहोत. उद्या दहावीची परीक्षा आहे आणि हे पालक hall ticket सकाळपासून इथं भीक मागताय, यांच्याकडे उपाशी आहे, जेवलेले नाही. शाळा ह्यांच्याकडे कुणाची चौथीची फीस मागताय, कुणाची आठवीची मागताय, कुणाची 2017ची मागताय, कुणाची 2018ची मागताय. हा काय प्रकार चाललाय मंत्र्याच्या शाळेमध्ये? ही भगिनी 10,000 रुपये काल भरले, त्याला सांगितलं तुला hall ticket देतो. त्यांना काल दिवसभर इथं उभा केलं, परंतु त्याला hall ticket मिळाले. त्या ताईंचं कधी 2017चे पैसे सांगतायत, हे शिल्लक राहिले, ते शिल्लक राहिले, अजून दिलं नाही म्हणून. अशा प्रकारे इतका जर का काय चाललंय ताई, काय चाललंय सांगा त्या ताईंवरती. कधीची फीस मागताय तुम्हाला?
मी या वर्षीची फी भरलेली आहे, 19,000 भरले, त्यातनं 10,000 भरले, तरी माझ्या मुलीला hall ticket देत नाही. मी रिक्वेस्ट करून थकले, शेवटी बाहेर उभी राहून राहून कंटाळले. अजूनही माझ्या मुलीला hall ticket भेटलेलं नाहीये.
तुम्ही कधीपासून हॉल तिकीट मागताय?
मी आत्ताच या वर्षीचं hall ticket
नाही नाही, hall ticket किती दिवसापासून देत नाही तुम्हाला?
4 दिवस झाले मी चक्रा मारते.
मैंने 6 स्टैंडर्ड की मेरी पैसा बोला है, रिसीप्ट बाकी है, हम hall ticket हमको दिया नहीं.
आणि मी मागल्या वर्षीची फीस भरले तरी यांच्या अपडेट नाही आहेत त्या फी.
फिर आज मैंने पैसा भरा, उसके बाद रिसीप्ट मेरे को मिल गई.
ह्या वर्षीची पण अपडेट नव्हती, माझ्याकडे पावत्या आहेत, त्या मी दाखवल्या त्यांना.
लेकिन 6 स्टैंडर्ड के पैसा आज क्यों वाले पूछे? हम टाइम तो देना चाहिए ना मुझे.
सिक्स स्टैंडर्ड का पैसा अभी मांग रहे हैं. सिक्स स्टैंडर्ड कधी झालं त्याचं दहावीच्या परीक्षेत अभी बोल रहे हैं इतना फीस भरो, उतना फीस भरो, कल hall ticket सब प्रेशर में लोग और
hall ticket नहीं मिलेगी.
अहो पण आता वेळ कोणती आहे?
hall ticket नहीं मिल रहा.
तुम्ही आज सिच्युएशन, उद्या पेपर आहे मुलाचा.
आमचं फक्त एवढंच
तुम्ही
मेरे बच्चे 2 दिन से खाना नहीं खा रहे, कुछ हो जाए तो कौन जवाबदेही है ये?
यांचा 2 दिवसापासून खाना नाही खाल्लं, जेवण नाही केलं मुलांनी.
2 दिन से खाना नहीं खा रहे बच्चे।
मला सांगा, शिक्षण मंत्री, शालेय शिक्षण मंत्री दीपकजी केसरकर, ह्या मुलांवरती काय चाललेलं आहे, काय संस्कार होत असेल या बालमनावरती? परीक्षेसाठी आई परीक्षेच्या वेळेस तुम्ही त्यांचे hall ticket नाकारता, 2-2 दिवस मुलं खाता येणार नाही. उद्या मुलांना hall ticket मिळालेलं नाही, हातात इतके मानसिक तणावात आहेत लोक, त्यांना कोण hall ticket देणार? उद्या कुठं परीक्षेला बसायचं ते त्यांना माहिती नाही, ते काय पेपर लिहिणार आहेत? शालेय शिक्षण मंत्री तुम्ही मला सांगा, मी हा व्हिडिओ तुम्हाला पाठवतो. दीपकजी केसरकर, तुमच्या राज्यात हे काय चाललंय? शिक्षणाचं खाजगीकरण केलं तर केलंय तुम्ही, पण त्याचं बाजारीकरण केलंय. आणि बरं ठीक आहे, तुम्ही फीस घ्या, एक एक वर्षाच्या दहावीच्या फीस कुणीही द्यायला विरोध करत नाही कोणत्याही पालक. सकाळपासून पालक फीस धरलेले आहेत, त्यांना फीस त्यांच्या मिळत नाहीये, त्यांना त्यांचे hall ticket मिळत नाही. अशा प्रकारे हे जे चाललेलं आहे हे बंधू राहू दे, हे आम्ही लोकशाहीच्या मार्गाने मानतोय. काय असेल तुम्ही पोलिसांना कंप्लेंट करा, पोलीस येतील, काय आहे ते पाहतील. आम्ही बोलतोय आता कॅमेरासमोर, आम्ही बाईट देतोय ती, तुम्ही त्याच्यामध्ये हस्तक्षेप नाही करू शकत. आम्ही आमच्या बोलण्याच्या अधिकारावर तुम्ही गदा नाही आणू शकत. तर तुम्हाला सांगतोय, शालेय शिक्षण मंत्र्यांना मी आवाहन करतो की याच्यामध्ये काय काय हा प्रकार चाललेला आहे बघा तुम्ही. मुलं उद्या परीक्षेला जाणार आहेत, परीक्षा द्यायची आहे आणि अशा परीक्षेत ते उद्या काय लिहिणार आहात? काय ताई तुमचे काय कोणाच्या अजून किती लोकांचं राहिले तुम्ही सांगा, बोला. आपका काय
2017ची फी राहिलेली आहे. त्याच्या आधी त्यांनी अजिबात एकदा पण सांगितलं नाही की तुमची आधीची फी राहिली. आणि दहावीचं उद्या hall ticket, आज hall ticket पाहिजे, उद्या परीक्षेचं आता सांगायला लागले. तुमची आधी सांगितले 18, नंतर सांगितले 36 आणि आता परत ट्रान्सपोर्टची काढली 18,000.
म्हणजे ऐन वेळेला एक दिवस अगोदर तुम्ही यांना एक जर तुमच्या फीस बाकी तर एक वर्ष अगोदर, एक महिना अगोदर सांगा, एक 15 दिवस सांगा, त्यांना अकाउंटचं स्टेटमेंट पाठवा.
तुम्ही एवढा दिवस झोपा काढला का पण?
एवढे दिवस तुम्ही झोका काढला का? तुमच्याकडे हिशोब क्लिअर नाही. तुम्ही अक्षरशः मॅडम तीन लिहिणार ना तुमचा हिशोब.
कम से कम एक महीना मुझे टाइम देना चाहिए ना, एक महीना तो टाइम देते, तुम hall ticket लेना है, तुम्हारी इतनी फीस बाकी है, एक उसी दिन ही हमको।
मॅडम हा, थांबा एक मिनिट, बोलू यांचं बाकी या बाहेर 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 बाहेर.
नाही, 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 एक मिनिट, तुमचं काय असेल चला चला बाहेर, चला. तुमचं काय प्रॉब्लेम?
मावशी, तुमचं काय झालेला विषय?
मग तिसरीची फीस राहिली सर.
म्हणजे तुमची मुलगी आता दहावीला आहे आणि आता परीक्षेचं hall ticket दिलंय का तुम्हाला? म्हणजे त्यांची अजून hall ticket मिळालं नाही. त्यांची ती किती तिसरीची फीस,
पण तिची चौथी म्हणजे चौथीची बाकी आहे.
चौथीची फीस बाकी आहे आणि आता चौथीची फीस दहावीला मागतायत ते. म्हणजे 6 वर्ष ही शाळा काय झोपली होती का? म्हणजे काय वसुली चालली? लोकांचा किती तळतळ घेणार आहात तुम्ही आणि कशा प्रकारे तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी करणार आहात ना? काय चाललंय काय हा बाजारात चाललंय काय सगळं?
अहो पण अहो यांना
नाही, हे म्हणतात दहावीचे मुलं फाशी घेतात, हे प्रवृत्त करतात,
हा, मुलं फाशी का घेतात हे ताईंनी सांगितलं. मुलं फाशी का घेतायत? त्यांच्या बालमन
प्रवृत्त करतात पॅरेंट्स लोक.
पॅरेंट्स लोक हिनवणी करतात, यांना हातपाय पडतात, हात पाज्या पडतात यांना.
रिक्षा चालवून कुठं, आम्ही स्वतः रिक्षा चालवते, आम्हाला जेवढं जमतं तेवढं आम्ही 10 हजारांनी 20 हजारांनी भरतो पैसे.
सकाळपासून 3 दिवस झाले, आज तिसरा दिवस आहे, हेल्पट मारतात, हातपाय पडतात, हिनवणी करतात, तरी यांनी आज उपाशी, सकाळपासून उपाशी आहे, तरी हे आता असे हे करतात, हे करतात.
3 दिवस झाले सर आणि अजूनही पण ही भेट नाही दिलेली आम्हाला.
वाजल्यापासून 5-5 मिनिटं चालले.
यांची प्रिन्सिपल मॅडम अजून ते म्हणतात प्रिन्सिपलला भेटू द्या,
2 वाजेपर्यंत
वरती जाऊन बसली, वरती
त्यांच्या भावना समजून घ्या,
बाय सांगितलं, वर
जाऊन
जाणून घ्या.
जाऊन मॅडम बसून घेतलेलं आहे.
बसली ही प्रिन्सिपल का वरती जाऊन बसली कुठेतरी. आता म्हणतात नाही स्टाफ लोक वरती जाऊन बसली.
प्रिन्सिपल मॅडम वरती जाऊन बसलेले आहेत, परंतु ते ह्यांना पालकांना भेटायला दिलं. एवढी पण संवेदना यांच्या मेलेल्या आहेत, एवढ्या संवेदना बोथट झाल्या आहेत. शिक्षणाचा बाजारीकरण फक्त पैसा आणि त्याच्यातून धंदा करून पैसा कमवायचं एवढंच एक झाले. शालेय शिक्षण मंत्री दीपकजी केसरकर, हा चाललेला बाजारीकरण शिक्षणाचं थांबवा. पालकांना वेठीस धरणाऱ्या शाळांवरती लक्ष करा आणि त्यांच्यावर योग्य ती कारवाई करा. जर असंच चालू राहिलं तर येणाऱ्या काळात विद्यार्थ्यांच्या मोठ्या प्रमाणात आत्महत्याला तुम्हाला सामोरे जावं लागेल. हे राज्य चाललंय कुठं? तुम्ही तुमचं राजकारण करताय, परंतु या सर्वसामान्य जनतेकडे कोण लक्ष देणार आहे? तुम्ही तुमच्या दररोजच्या राजकारण, आज छत्रपती शिवाजी महाराजांची 324वी जयंती साजरी करतोय. महाराजांनी रयतेचं राज्य चालवलं, रयतेसाठी राज्य चालवलं आज, आणि परंतु 18 पगड जातींना घेऊन बरोबर स्वराज्य स्थापना केलं. या स्वराज्यामध्ये आमच्या माता भगिनीला अशा रडायचे दिवस येतील असं कधीच वाटलं नव्हतं. शाळेच्या हॉल तिकीटसाठी जर ही जर परिस्थिती, हे बघा एवढे विद्यार्थी या ठिकाणी आलेले आहेत सगळे कॉलेजचे स्टुडंटचे, अशा यांच्या सगळ्यांच्या समोर हा प्रकार चाललाय. किती काही प्रकार चाललेला आहे. ह्या गोष्टी कुठेतरी थांबल्या पाहिजेत. हे अतिशय चुकीच्या दिशेला चाललेलं आहे.
हे बाळ काय म्हणतो बघा.
थांब जरा, याची दाखव. हा
सातवी आठवी क्लिअर आहे. सातवी आठवी त्यांनी ऑनलाईन क्लास घेतलाच नव्हता, तरी सातवी आठवीची पण फी घेतात.
हा, म्हणजे तिची 7वी 8वीची तिने ऑनलाईन क्लासेस केले नाही तरी पण तिची अतिरिक्त फीस मागते. तुला hall ticket मिळालं का हिला अजून? हॉल, तुझं नाव काय?
संचित.
संचिता शितोळे. हिला अजून hall ticket मिळालं नाही. किती म्हणजे दुर्दैवी गोष्ट आहे. 7वी 8वीच्या फीज उद्याच्या ऐन मुवमेंटला एक दिवस मागतात. बरं, शाळेकडे आम्हाला हे सांगायचंय की शाळेकडे दाखला आहे, दाखला आहे, निकाल आहे, सगळ्या गोष्टी आहेत. बरं, ही मुलं पहिलीपासून तर 10वीपर्यंत यायचं, त्यांचे भाऊ आहे तिकडे, त्यांना काढू नका बाहेर. आम्ही बाहेर आहेत ना आता, कॅम्पस इथं बाहेर ना, शाळेच्या आतमध्ये नाही ना आता. आता तुम्ही जे आहे आमच्या त्यांना भावनामुळे तुमच्या प्रिन्सिपलला बोलवा, इथं आम्ही आहेत ना बोलायला त्यांच्यासोबत. प्रिन्सिपलला बोलवा, प्राचार्य बोलवा, त्या आदमाने सरांना बोलवा, सचिन आदमाने सरांना बोलवा, किंवा त्या यांना बोला, सावंत सरांना बोलवा, ऋषीराज सावंत सरांना बोलवा तुम्ही.
अहो सर, हे चुकीचं काहीच नाही, हे बरोबर केलंय त्यांनी. आज 3 दिवस झाले बिचारा विनवणी करता त्यांना, आज शेवट सुद्धा आज 10 वाजेपर्यंत उपाशी
ऋषीराज, कुणाला दादागिरी करा? थांब इकडे. काय झालं? इकडे इकडे बोटाला लागले का तुझ्या? बरं बरं, ठीक आहे, उपचार कर. मला सांगा, तुम्ही त्यांना बोलवा, आम्ही त्यांच्यासोबत बोलायला तयार आहे. हे त्यांचं hall ticket नाही भरले, आत्महत्या करतील. काल पोलीस स्टेशन समोर, वाघोली पोलीस स्टेशन समोर एका युवकाला न्याय मिळाला नाही. त्याच्यावरती त्याच्या पार्किंग, त्याच्या कार्यक्षेत्रात दडशा होती, त्यांनी पोलिसांसमोर स्वतःला जाळून घेऊन आत्महत्या केली आणि त्याचा त्याचा जीव गेलाय काल.
केली केली याला का एमडीचा.
जर हे पालक मागाशी खूप संतापले होते, हे पालक खूप संतापले होते, यांनी आरडाओरडा केला का का त्यांचा आक्रोश होता. जर यांनी यांच्या जीवाचं काही बरं वाईट केलं मुलासाठी तर याला जबाबदार कोण असेल? पोलीस प्रशासन असेल, शाळा प्रशासन असेल, तर मुख्य मंत्री सावंत असतील. याचं उत्तर त्यांनी शिक्षण मंत्री, शालेय शिक्षण मंत्री यांनी आम्हाला द्यावं.
अहो अक्षरशः आज तिसरा दिवस आहे, हे असंच करतात. यांना फी भरली तरी नाही का, आज म्हणले सकाळी मला बोलवलं 10 वाजता, आज उपाशी आहे आतापर्यंत, आज उद्या त्यांचं तेच चालू आहे आणि उद्या पेपर आहे, कुठून hall ticket? हा मुलं बी काय करणार?
रिक्वेस्ट करून थकलोय, रिक्वेस्ट करून पाया पडलोय काल येऊन, तरी सुद्धा अजून माझ्या मुली करू शकत नाही.
ताई, तुमचं सांगितलं का? इकडे तुमचं सांगितलं. कितवीच आहे तुमचं? चौथीच आहे बाकी म्हणतात ना. बोलवा तुम्ही, यांना hall ticket द्या, नाही तर आम्ही या ठिकाणी स्वतःच बरं वाईट करून घेऊ आम्ही सगळे लोक.
माझ्या सहावी पाचवी सहावी पासून तो काढतात ते.
तुमच्या रॉकेल आणून द्या, आम्ही हे बघा, रॉकेल आणून द्या पेटून.
राखेला नाही तर पिटून देऊ. हा रोकडा नाही तर पिटून देतो आम्ही आज.
रॉक ही भावना एकदम संत आहे.
तुम्हाला जर आज जर hall ticket येत नसेल, आज पिटून देतो आम्ही.
जर तुम्ही hall ticket आणून द्या लवकर लवकर, आता Hall ticket द्या.
हा हा आज आता हे पेटवून देतो तुम्ही शाळा पण.
आम्ही आमच्या ज्यांच्या जीवाचं बरं वाईट जर झालं तर तुम्हाला जेलमध्ये जावं लागेल, हे लक्षात घ्या.
हा,
प्रशासन कोण नाही इकडे गेली प्राचार्य? तुमची शाळा कुठे गेली?
फायद्याची वाटी.
प्राचार्य येत आहेत ना?
बोलवा प्राचार्याला.
6 वाजल्यापासून येतात ते.
सकाळपासून का नाही आले प्राचार्य?
2 वाजेपासून बसलो आम्ही सकाळ 6 वाजेपासून बसलो.
सकाळपासून आम्ही का नाही आले सकाळपासून?
मालकाला ओरडून काय होणार आहे का?
ओरडून नाही, संताप आहे आमचा.
संताप जीवाचा.
तुम्हाला आता कशा कोणत्या भाषेत सांगायचं आम्ही ओरडण्यापेक्षा?
अहो,
आम्ही फक्त ओरडतोयच ना.
हा,
आता याच्यापेक्षा वेगळी भाषा काय आहे? हे झालं ना बरोबर तुमचं.
केलंय ना, हे केलंय ना,
अजून काय करायचंय का? अजून आहे का तुमची अपेक्षा?
केलंय ना.
तुम्ही लवकर पोलिसांना बोलवा, तुम्ही प्राचार्यांना बोलवा आणि सगळ्यांना बोलवा इथं.
जे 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 काय होईल ते होईल नियमाप्रमाणे.
होईल ते होईल ते नियमाप्रमाणे.
नियमाप्रमाणे होईल ते काय आहे ते.
हा,
असं ओरडून तोडून तोडून काय होणार आहे का?
ओरडून फोडून काय नाही होणार. कवा उद्या परीक्षा आहे.
10 वाजेपासून बसलोय, 10 वाजेपासून पेपर उद्या.
तुम्हाला काय तुमच्या मुलाला उद्या पेपर नाही पाठवलं चालणार आहे का तुम्हाला?
अहो, तुम्ही असं का ओरडताय मग?
मग चालणार आहे का तुम्हाला ते?
तुम्ही आज एक
आणि
ऐका ना, ऐका ना, ऐका
जबाबदार जबाबदार पदाधिकारी म्हणताय ना तुम्ही?
संताप आहे तुम्ही जबाबदार व्यक्ती लोकांना वेठीस धरता का तुम्ही?
एका पक्षाचे जमदाडे साहेब, जमदाडे साहेब, ऐकून घ्या.
लोकांना वेठीस धरता का तुम्ही?
तुम्ही एका पक्षाचे नेते आहात आहेत ना?
हा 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 हो.
मग हे असं करून चालत नसतं.
नाही ना, तसं नाही. तुम्हाला ती भाषा चालणार ना.
म्हणून जमदाडे साहेब, आपण दुसरी वेळेस आलात हे तुम्हाला माहिती आहे.
सकाळपासून लोक पालक हे करतायत. दुसऱ्या वेळेस मी दररोज येईल, दुसऱ्या वेळेस मी दररोज येईल. काय मला नाही विचारू शकत तुम्ही.
म्हणूनच तुम्हाला ह्या गोष्टी माहिती आहेत ना?
काय माहिती आहे?
मग तुम्ही साहेबांना बोलायचं, फोन करायचं.
साहेबांना बोलायचं म्हणजे मॅडमला म्हणतो, प्रिन्सिपलला बोला.
मग हे असं हे
2 तासापासून त्यांना 1 तास विनंती करून त्यांना अजून पण लवकर बोला.
अहो, इनोली 10 वाजल्यापासून पाय
जर यांचे hall ticket मिळाले नाही तर अजून काही प्रकार वाढला तर त्याला तुम्ही जबाबदार असाल.
आहे विनंती केलेली. बघा, तुमचे कॅमेरे चालू आहेत ना.
काही अडचण नाही, मी जबाबदार आहे. ठीक आहे.
hall ticket द्या तुम्ही आणून लगेच.
राख्या घेऊन पेटवून दिली त्यांनी.
आता hall ticket द्या आणून तुम्ही.
1:30 वाजेपर्यंत पेपर होता.
हा.
पण तुम्ही म्हणले 1:30 वाजेपर्यंत पेपर आहे, 2 वाजेपर्यंत थांबा. सर, मी या कोपऱ्यात 2 वाजेपासून थांबलेली आहे.
आता 1:30 वाजून 1.5 तास झाला.
Yeah.